नमस्कार मंडळी, मी वैशाली, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण कारल्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 कारले घेतलेत. तर पांढरेच कारले घ्यावेत असं काही नाही, तुम्हाला हिरवे भेटले तर तुम्ही हिरवे पण वापरू शकता. तर याला आपल्याला बारीक चकत्या करून घ्यायच्यात, म्हणजे बारीक चिरून घ्यायचं आहे. चिरून घेतलं आहे. आता त्यातलं मी इथे बी पण काढून घेतलं आहे. तर आपल्याला इथे कारल्याचा गर नाही काढायचा, फक्त बी काढून घ्यायचं आहे. ही चटणी ना अजिबात कडू होत नाही, करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही बनवलेली चटणी कशी झाली. अहो मंडळी, मोठी माणसंच काय तर लहान मुलंसुद्धा ही चटणी खूप आवडीने खातील, अजिबात कडू होत नाही. तर इथे मी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण जे कारलं आहे तर ते फ्राय करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे कारलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कारलं लवकर फ्राय होण्यासाठी आणि त्याचा कडवटपणा निघून जाण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि कारलं छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे कारलं चांगल्यापैकी फ्राय झालं आहे. आता याला मी काढून घेते. याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे पण आपल्याला छान भाजून किंवा तळून घ्यायचे. तुम्हाला यामध्ये कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता पण थोडा घालू शकता. शेंगदाणे छान तळून झालेत, काढून घेऊ. तर कारलं आणि शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि कारलं घालायचे. यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्यात 10 ते 15. लसूण जास्त घालायचा, चव छान येते. आणि थोडीशी चिंच घालायची. अर्धा चमचा मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता.
2 चमचे लाल मिरची पावडर घालू. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आत्ता मी गावी गेले होते तेव्हा माझ्या आईने सांगितलं, असाच कारल्याचा विषय निघाला, त्यावरून माझी आई बोलली की माझी आजी अशीच चटणी बनवायची कारल्यापासून, तर खूप छान व्हायची, म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. आता इथे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पण मिक्सरला फिरवत असताना मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला जाडसर अशी चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. तर बघू शकता मस्त असा कलर पण छान आला आहे आणि चटणी पण खूप छान खमंग झाली. नक्की ट्राय करा. आणि मी मसाले बिझनेस करते, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.